तर शुभ सकाळ, कसे सगळे, मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सात मे आहे, मी आज चाललो आहे गावी. आमच्या गावी आज गोंधळ आहे. तर मी, माझा भाऊ आणि सूरज आहे माझ्यासोबत. तर निघूया आता आपण इथनं. तुम्हाला गाड्या दाखवतो आमच्या. चला, हा सूरज आहे
हाय फॅमिली.
आणि आपल्या दोन गाड्या, एन एस वन सिक्स्टी आणि आपले ड्रॅगन. तसं आता इथनं निघूया आपण, नारळ फोडूया. बरोबर आहे. तर चला आता आपण एरियामधून निघतोय, आपण पेट्रोल फुल करू आणि मग निघू. गणपती बाप्पा मोरया. चल चला आता एरियामधून निघालो आम्ही. आपला ऑफ रोड चालू होईल. रात्रीच पाऊस येऊन गेलाय, तर थंड वाटतंय वातावरण एकदम. होत ना आमचा ऑफ रोड. पावसाळ्याचा काल चिखल चिखल झाला इकडं पूर्ण. तर चला आपण डायरेक्ट पेट्रोल पंपला भेटूया खाली. थोडासा ऑफ रोड बघून घ्या, मग डायरेक्ट पेट्रोल पंपला भेटूया आपण. सकाळचे साडेचार वाजलेत, बहुतेक आम्हाला खेडला पोचेसपर्यंत वाजणार आहेत दहा वाजतीलच, मला वाटतं साडेनऊ दहा वाजतीलच. बघू शकता किती कच्चा रोड आहे ऑफ रोड. चला पेट्रोल पंपला भेटूया डायरेक्ट आता. तर फायनली शिवाजीनगर गोवंडीच्या पेट्रोल पंपला आपण पोहोचलो. इथं पेट्रोल फुल करू, आपण पुढे जाऊ. बोलले बा पावर है, साधा कौन सा है?
सादा भी है,
साधा डालो फुल फुल थांब, वो पाठी पूर्ण खालीच आहे. बघ किती वाजता आता.
बस देर
नाही भर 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 किती पाचशे पाचशे वीस करून टाक.
बस ना.
तर फायनली आपली गाडी पाचशे वीसमध्ये फुल झाली आहे. बघू शकता आपण. ते नवीन लाईट लावले आहेत आणि हे रेडियम चेंज केलं दोन इकडचे. आणि पाठी एक बॅग बांधली, सुरतची बॅग आहे आणि आम्हा दोघा भावांच्या दोन बॅग आहे. चला थोड्या वेळाने निघूया इथं. आता इथून निघालो आहे पनवेलला भेटूया. चला तर फायनली साडेपाच झाले सकाळचे, आम्ही जस्ट नाव पोहोचलो पनवेलला. आता हा राईड मारून सर आपला मुंबई गोवा आहे. जे चहा प्यायला थांबलेलं पण सगळे दुकानं बंद आहे. आता जस्ट चालू झालेत, म्हणजे चहा चालू नाही आहे. तर आपण पुढे थांबलो. चला आता आपण निघूया. आपले ड्रॅगन कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. किती भारी वाटते माझी गाडी, बघू शकता लांबून तुम्ही, एक नंबर. चला निघूया आता. फायनली सकाळचे सात वाजलेत, आम्ही पोहोचलो पाली फाट्याला. समोर सूर्योदय झालाय, सूरज गेलाय पुढं, आम्ही एकटा पाठी आहे. चला आपण पण जाऊया आता. तर फायनली आम्ही आता मानगावला पोहोचलोय, चहा नाश्ता करतोय. सकाळचे वाजलेत आठ वाजलेत, आम्ही आलो अडीचच्या समय मानगावला. चला चहा प्यायला. आणि त्याचा मानगावरून निघतोय, समोर मानगाव डेपो आहे. आता आम्ही इथून निघतो. चला. तर फायनली कोल्हापूरला पोहोचलो आम्ही. आता पेट्रोल एम्प्टी झालंय, पेट्रोल फुल करूया आणि इथून पुढे आपली राईड कंटिन्यू करूया दापोली. हा लेफ्ट साईडला बघू तर डेपो, कोल्हापूर डेपो, आणि समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर. तर लेफ्ट साईडला पेट्रोल भरूया आणि आपली पुढची राईड कंटिन्यू करूया. तर परत एकदा पेट्रोल फुल करून आपण जाऊया पुढच्या दिशेने.
घाटकोपरला पाचशे वीस नाही झालेली, इथं किती मिळायचे बघा.
कितीला? पाचशे.
घाटकोपरला पाचशे वीसला झालेली फुल, आता इथे कितीला येते बघूया. थांबा एक मिनिट, पाचशे करून टाक, पाचशे
हम्म,
ते पाचशे करून टाक बोललोय राऊंड फिगर. तर फायनली पेट्रोल आपला फुल झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक पोलादपूरवरून लेफ्ट मारून आपण आता जाणार आहे कशेडी मार्गाने, कशेडी बुधगाव. चला तर राईड आपली कंटिन्यू करूया पुढे. सकाळ कशेडी घाट, पुढेचा घाट कोण जाणार मोठं होतं. पुढे चाललंय पुढे घाट. कशेडी घाट बोलतो. वायफरचं काम झालंय सगळं. फायनली कशेडी रेल्वेच्या आत आपण आता एंटर करणार आहोत आणि एंटर केलेला आहे आपण. पूर्ण अंधार आहे, थोडासा वगैरे मारत आहे. आपले फोकस लागत नाही. पण भयानक वाटतं ना.
बस संपलेला आहे, बस गेला पुढं. आता आम्ही वाकवलीला पोहोचलो. ती वाकवलीचं कॉलेज आणि शाळा आहे. इथून बस सहा किलोमीटर, म्हणजे अजून पंधरा ते वीस मिनटं आपण घरी पोहोचतोय. दहा वाजलेत. रोडची मजा घ्या रोडची. तर फायनली आपण आपल्या गावी पोहोचलेलो आहे. इथे लेफ्ट साईडला आपलं एक छोटंसं घर आहे, बघू शकता इथे तुम्ही. डायरेक्ट वरती. तर आता आम्ही निघतोय गोंधळाला जायला. सकाळी आल्या आल्या झोपलो जरा, दोन वाजता उठलो, जेवलो आणि आता चाललो खाली गोंधळाला. चार वाजता गोंधळ आहे, तर आता निघतोय. चला गाडी घेऊन जाऊ, काय खाली जाऊन भेटूया. तर मी गावी गोंधळाला फर्स्ट टाईम आलो आहे, तर जेवढं शूट करता येईल मला तेवढं मी शूट करेन. तर चला आता जाऊया, शूट करूया. चालू चाललं आहे गोंधळ इथं. चला
नमस्कार माऊली, गोंधळाला सर्वांनी यायचं आहे.
एकदम एक नंबर. काय म्हणत आहे?
भगवान
सेम टू सेम सगळ्यांना करायचं.
भगवान ही भगवान
हा
भगवान.
भगवान.
माझा काला फोटो आला तर बघ, गोरा पांढरा यायला पाहिजे असा. हा असा काढ, फोकस मोठा मार. काय
अरे तिथं एक एक घर पूर्ण सगळ्यांचं घेतलं ना, मग तिथं व्हिडिओ होईपर्यंत तुमच्या घरात झालं असं झालं. मग इथं इकडं तिथं आलं, इथं पाठी पण नाही गेलं. मी पहिल्यांदा आलो गोंधळाला गावी, गावी पहिल्यांदा गोंधळाला आलो.
अहो घोडे उभे होते काल नाही, घोडे उभे आणि खाली
ए रिया, ए हो पाठी रुई रुई पाठी हा
पैसे नाही दिलं.
व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉगिंग चालू आहे. कुठं पाऊस पडतोय? मुंबई घाटकोपरला. ब्लॉगिंग चालू आहे. कुठं पाऊस पडतोय? मुंबई घाटकोपरला.
जीवा.
अरू जेवण इथं म्हणतो. हम्म.
आणि इकडे जेवण पण दाखव.
आता फिरतोय का बोलतो. आले, संपले ना?
आला ना सर्वांचा.
आले आले.
देवाच्या आतमध्ये चला ये.
अरे काला उठलाय पुढे पुढे जाताय.
गाडीचा हॉर्न वाजवा.
सोबत या, सोबत या, हे सोबत या.
कोंबडा झोपला, कोंबडा कोंबडा झोपला, कोंबडा झोपला.
ए, ए, तिकडून जाऊन या बरं. ते काय इकडे तिकडे बघतात येड्यासारखी.
कोंबडा झोपला.
पाठी या तुम्ही पुढं.
Real real real.
दीड किलोचा कोंबडा ट्राय.
झोपला, झोपला, झोपला कोंबडा. कामाचा नाही झोपला. आपण झोपला, कामाचा नाही.
मांडीला तू गोंधळ आहे. माझ्या गोलावरच्या लक्ष्मी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. तुझ्या रंग मांडीला गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. माझ्या मांढरच्या कालवाई गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. तुझ्या रंग मांडीला तू गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. माझ्या कारल्याच्या लक्ष्मीला गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. तुझ्या रंग मांडीला तू गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे.
गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. तुझा रंग मांडीला तू गोंधळ आहे, गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे. गोंधळ आहे देवी गोंधळ आहे, गोंधळ.
जाग्यावरती खेळ.